भावनिक मुद्द्यांवर बोलण्यापेक्षा विकासावर बोलायला पाहिजे, रोहित पवारांची अजित पवारांच्या त्या वक्तव्यावरून प्रतिक्रिया.
एकतर कुठलाही अहवाल कोणालाही क्लीन चिट देत नसतो, वस्तुस्थिती तो मांडला जातो आणि वस्तुस्थिती मांडल्यानंतर मग कोर्टामध्ये निकाल दिला जातो की क्लीन चिट आहे का नाही.
लोकसभेला साहेबांची शेवटची निवडणूक होती, आताही शेवटची असल्याचं काहीजण सांगतात, पण पोरासारखा पुतण्या सोडला आणि थेट नातवाकडेच लक्ष दिलं, असं वक्तव्य अजित पवार यांनी केलं होतं.
त्यामुळे अहवाल आणि मला आश्चर्य एवढंच वाटतं की एका कुठल्या तरी मीडियावर जाऊन इंटरव्ह्यू जर दिला जात असेल आणि कशा पद्धतीने हा अहवाल बनवला, काय केल्या, काय काय गोष्टी केल्या गेल्या, मग कुठंतरी जर असं मुद्दामून केलं जातंय का, ह्याच्यामागे कुठं सरकारचे लोक आहेत का, याचा संभ्रम निर्माण केला जातोय का, का कुठलं?
यावर बोलताना रोहित पवार म्हणाले, शरद पवार हे कुठलीही निवडणूक लढत नाहीत, ते मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये आहेत. त्यामुळे भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विकासावर बोलायला हवं आणि म्हणून हे राजकारण वेगळ्या लेवलला न जाता विकासावर लोकांवर जायला पाहिजे असं मला वाटतं.
पवारसाहेब एक तर कुठलीही निवडणूक तिथं लढत नाहीत, ते मार्गदर्शक या भूमिकेमध्ये आहेत आणि पवारसाहेब मार्गदर्शन आत्तापर्यंत करत आलेलेच आहेत आणि उद्याही ते करणार आहेत. आता कोण काय बोललं कशावर, माझं एकच मत आहे की विकासावर आपण बोलूया, भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विचारावर बोलू, विकासावर बोलू आणि लोकांवर बोलू. त्यामुळे हे राजकारण परत एकदा वेगळ्या लेवलला न जाता विचार, विकास आणि लोक याच्यावर जास्त बोलणं उचित ठरू शकतं. दबाव आहे का हे खऱ्या अर्थाने बघावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Gondia.